हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सुंदर अशी बाही डिझाईन पाहणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला बाही पॅटर्न दाखवला कागदाचा. आता त्याच्या डबल आपल्याला हा कपडा साडीतला घ्यायचा आहे. पहा, मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि सुलट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपला कागदाचा जो पॅटर्न आहे तो ठेवायचा. आता ह्या कागदाच्या पॅटर्नची उंची किती असावी? आता आपली कस्टमरची तयार उंची आहे अकरा इंच, त्यात एक इंच मार्जिन म्हणजे बारा इंच आपली उंची येईल. आणि आता ह्या कागदाची जी उंची आहे ती मी आठ इंच घेतलेली आहे आणि आपला जो काट येईल तो चार इंचाचा येईल. पहा, काटाचा चार इंच आणि हा कागद पॅटर्न आठ इंच इतकं मी हे अंतर आपल्या बाहीचं परफेक्ट झालं. आणि आता हा कपडा जो आहे तो एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे बाही कागदाची बाही आहे त्याच्यापेक्षा एक इंच वरती आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता हा मध्य आहे, मध्याला थोडेसे कट लावायचे आणि हा कपडा आहे तो ओपन करून घ्यायचा. पहा, आता हे कट जर तुम्हाला नसतील कळत तर तुम्ही काय करायचं की ह्याच्यावरती चॉकनं दोन्ही साईडला ड्रॉ करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला प्लेटा आहेत किंवा मध्य सेंटर जो आहे तो समजणार आणि त्याच्यात प्रॉब्लेम होणार नाही. आता मी हे तुम्हाला मध्य सेंटरचं ड्रॉ करून दाखवलेलं आहे. आता ह्या मध्यापासून प्लेटचं अंतर मी दोन इंचाचं घेतलं, कारण का ही जी आहे ती म्हणजे साडेसात इंच म्हणजे छाती आहे, तीस इंचाची ही छाती आहे. त्यामुळं मी इथं जी प्लेटा घेणार आहे ती चारच घेणार आहे, म्हणजे दोन इंच दोन इंच असे चार पॉईंट मी घेतलेले आहेत मध्यापासून. पहा, आपण जो मध्यपासून ड्रॉ केलेला जो पॉईंट होता तिथून आपण दोन दोन इंचाचे चार पॉईंट घेणार आहोत आणि त्याच मध्यापासून दुसऱ्या साईडला सुद्धा अशा पद्धतीचे चार पॉईंट घेणार आहोत. समजले का? पहा, दोन दोन इंचाचं अंतर ठेवायचं आहे. तुम्ही जर जास्त छत्तीस अडतीस असेल तर पाच सहा प्लेटा घेऊ शकता. ही खूपच म्हणजे लहान साईज आहे त्यामुळे मी प्लेटा कमी घेतलेल्या आहेत. आता समजते का? पहा, हा मध्याचा पॉईंट आणि तिथून मी हे चार पॉईंट घेतलेले आहेत. खूप सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे आणि खूप छान ही बाही डिझाईन तुम्हाला परफेक्ट दिसते. आता ही एक प्लेट उचलायची आणि जो मध्याचा पॉईंट आहे त्याच्यावरती घ्यायची, परत दुसरी प्लेट आहे ती बरोबर त्याच्यावरतीच घ्यायची, अजिबात गॅप सोडायचा नाही. आणि ह्या चारही प्लेटा अशा पद्धतीनं घ्यायच्या आणि इथं तुम्ही पिनअप करू शकता. आता मी डायरेक्ट इथं स्टिच करून घेते जेणेकरून मला दुसऱ्या साईडच्या प्लेटा घ्यायला सोपं जाईल. आता मी एकावर एक अशी ही प्लेट ठेवून स्टिच करून घेतलं. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच प्लेटवरती प्लेट ठेवायची आहे, अजिबात गॅप सोडायचा नाही. अशा पद्धतीने ह्या चार प्लेटा मी परत त्याच प्लेटांच्या वरती मध्यावरती ठेवलेल्या आहेत आणि स्टिच करून घेत आहे.
खूप सोपी पद्धत आहे, दिसायला खूप आकर्षक वाटते ही बाही डिझाईन आणि डेकोरेशन खूप करता येतं ह्याच्यामध्ये. आता हे आपले एका साईडचं झालं, आता दुसरी साईड सांगते. आता हा दुसरा आपला मध्य पहा, मी परत ड्रॉ करून दाखवलेला आहे. एका साईडला आपल्याला पॉईंट घ्यायचे आहेत, दुसऱ्या साईडला अजिबात घ्यायचे नाहीत. आता त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची आणि इथं मात्र आता आपल्याला गॅप ठेवायचा आहे. आता गॅप किती अंतराचा ठेवायचा की अर्धा इंच दोन्ही प्लेटच्या किंवा पाव इंच इतकंच ठेवायचं आहे. पहा, दोन सूत किंवा अर्धा इंच. जर लहान साईज असेल तर पाव इंचच ठेवा आणि जर मोठी साईज असेल म्हणजे छत्तीस, चौतीस, अडतीस तर अर्धा इंच प्लेटेडचा गॅप ठेवला तरी चालेल, म्हणजे लागून लागून प्लेटी आपल्या व्यवस्थित येतील. आता मी इथं पाव इंचाचा प्लेट ठेवलेले आहे अंतर दोन्ही प्लेटच्या मध्ये. पहा, आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच प्लेटा जशा इकडल्या घेतल्या त्याच पद्धतीने घ्यायच्या आहेत. पहा, मध्यावरती प्लेट ठेवली आणि दुसरी प्लेट आहे ती पाव इंच अंतर सोडून ठेवलेली आहे. आता मध्याला खालच्या साईडला थोडंसं ड्रॉ करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला उलट भाग केला तर आपल्याला मध्य कळून जाईल. आता मी ह्या प्लेटा दुसऱ्या साईडच्या सुद्धा सेम याच पद्धतीनं घेते. पाव इंच अंतर सोडून दुसरी प्लेट घ्यायची आहे, पाव इंच अंतर पकडायचं, परत दुसरी प्लेट घ्यायची आहे. अशा पद्धतीनं एकसारखं आपलं अंतर ठेवून ह्या प्लेटा घ्यायच्या आहेत. त्यामुळे कुठंही जास्त एक्स्ट्रा फुगा वगैरे येत नाही, समान आपलं बाहीचं डिझाईन आपल्याला मिळून जातं. पहा आता आता दोन्ही साईडला स्टिच आपलं झालेलं आहे. बाहीचं अंतर आणि आपलं जे प्लेटेडचं अंतर आहे ते तुम्हाला दिसत असेल. आता ही बाही आपली शेपमध्ये नाही, त्याच्यासाठी आपला हा पेपर पॅटर्न जो आहे त्याचा मध्य करायचा पहा, आणि आपलं जे मध्याचं टोक आहे त्याच ह्याच्यावरती ही बाही आहे ती ठेवून द्यायची आहे आणि चारी साईडला आपलं स्टिच करायचं आहे. याच्यासाठी मी ड्रॉ करून घेतलं उलट साईडला, तुम्ही पहिल्यांदा पाहिलं आहे, त्याच्यासाठी मी ड्रॉ केलं होतं, कारण का कागदाचा जो मध्य आहे तो कट आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे, जेणेकरून प्लेटा आहेत ते दोन्ही साईडला समान येतील, एकीकडच्या साईडला जास्त किंवा एकीकडच्या साईडला कमी येणार नाहीत, याच्यासाठी ही पद्धत वापरायची आहे. आता हा पेपर पॅटर्न आहे तो चारही साईडून जोडून घेतला आणि आपलं पहा मी परत तुम्हाला फोल्डिंग दाखवते कशा पद्धतीनं आपलं फोल्डिंग आलेलं आहे. आणि आता उलट करायचं आणि जे पेपराच्या साईडून आपला कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. दोन्ही बाही याच पद्धतीनं करायच्या आहेत. पहा आता हा आपला आठ इंचाचा पेपर पॅटर्न होता आणि कपडा आपण नऊ इंच घेतला होता उंचीनं.
आता मी अशा पद्धतीनं घेतलेला आहे पहा, आणि तुम्ही प्लेटासुद्धा पाहू शकता. आता हा जो काट आहे तो एका साईडनं थोडंसं फोल्डिंग करून घेते, जेणेकरून धागे दोरे आहेत ते निघणार नाहीत. आता हा उलट ठेवायचा आहे काट आणि अर्धा इंच किंवा पाव इंच मार्जिन पकडत आपण हा काट आहे तो जोडून घेणार आहोत. पहा आता आपला हा काट जोडून झालेला आहे. त्याच्यावरती दापटीप घ्यायची. आता ह्याच्यावरती डेकोरेशन तुम्ही लेस वापरू शकता, वेगवेगळ्या पद्धतीच्या लेसेस वापरू शकता. मी आता नंतर ह्याच्यावरती मण्यांची लेस हातावरती लावलेला आहे आणि कस्टमरचा उद्या साखरपुडा असल्यामुळं मला हे रात्री एक वाजेपर्यंत ब्लाऊज शिवला, त्यामुळं मी जे मण्यांचं स्टिच वगैरे केलं होतं ते हातावरती मला दाखवलेलं नाही, फक्त बेस आहे कशा पद्धतीनं तुम्ही स्टिच करू शकता हे दाखवलेलं आहे. आता अस्तर घ्यायचं आहे पहा आपल्याला. अस्तरवरती मागं पुढं म्हणजेच आपण पुढचा भाग मागचा भाग जो असतो तो व्यवस्थित ठेवायचा आहे आणि पाव इंच मार्जिन पकडत ही बाही जी आहे ती जोडून घ्यायची, म्हणजे अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं, उलट करायचं आणि त्याच्यावरती दापटीप घ्यायची किनाऱ्यावरती आणि उलट केल्यानंतर अस्तर आहे ते पूर्ण कपड्याला जोडून घ्यायचं. एक्स्ट्रा कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं. आणि आता हा लेसेसचा पॅटर्न मी कशा पद्धतीनं बसेल ते दाखवते तुम्हाला पहा. आता इथं मी मण्यांची लेस दाखवते आणि ही डिझाईनची लेस आणि मध्ये ठेवणार आहे तो गोल राऊंड शेप असा पॅच ठेवणार आहे. ते तुम्हाला नाही दाखवलं कारण का खूप रात्रीचं दोन वाजले. ब्लाऊजची डिझाईन जी आहे पाठीतली ती सुद्धा होती आणि बाहीला अशा पद्धतीची डिझाईन होती, त्यामुळं मी शूट लास्ट जे आहे जे पूर्ण ब्लाऊज तयार झाला त्याचं केलं नाही. कस्टमरनं पाठवायला मी सांगितलेलं आहे, जर पाठवलं तर थंबनेल वगैरे तुम्हाला मी परत लावेन. आणि आता जेवढं मी केलेलं आहे ते तुम्हाला शेवटी पाहायला भेटेल. आणि डेकोर न करता ही सुद्धा बाही तुम्ही शेवटी पाहालच, खूप सुंदर दिसते आणि डेकोर केल्यानंतर सुद्धा खूप सुंदर दिसते. आता मी बाही मध्यापासून जोडून घेतली आणि तुम्हाला आता बाहीचा शेवटचा लुक जो आहे तो तुम्हाला पाहायला भेटेल. इथं तुम्ही लेसेस वापरा किंवा मण्यांचे लेसेस जे आहेत ते वापरा. शक्यतो मी काय करते की मण्यांचे लेसेस आहे ते हातावरतीच लावून घेते, कारण का सुई तुटण्याचे जास्त चान्सेस असतात त्याच्यासाठी. आणि खड्यांचे जे आहेत ते सुद्धा मी हातावरच लावून घेते आणि पॅच आहे तो सुद्धा हातावरच लावून घेते. याची बा पाठीतली जी डिझाईन आहे ती खूप सुंदर झालेली आहे आणि तुम्ही बाहीची सुद्धा प्लेटेड वगैरे पाहू शकता किती सुंदर आपल्या आलेल्या आहेत. आता फिटिंग केल्यानंतर बाही किती सुंदर दिसते तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी ही बाही झालेली आहे आणि इथं गोल पॅच लावणार आहे आणि मण्यांची लेस आणि वरती सुद्धा मण्यांची लेस लावणार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.